हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 असं मनापासून स्वागत आहे. कोणताही कार्यक्रम असो किंवा कोणतंही छोटं मोठं फंक्शन असो, हळदी कुंकू असो, आपण साडी ही परिधान करत असतो. साडीमध्ये कोणतीही स्त्री ही खूप छान अशी दिसत असते. साडी ही काही महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. साड्यांमध्येही आजकाल पारंपरिक तसेच ट्रेडिशनल साड्यासुद्धा निघालेल्या आहेत. पण साडीवरती कोणतं blouse घातल्यावरती आपण खूप छान असे उठून दिसू हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तसेच साडीवरती आपण कोणत्या प्रकारचे blouse मिसमॅच करू शकतो हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी आज तुम्हाला blouse कशा प्रकारे निवडावे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये खूप छान असे उठून आणि आकर्षक दिसू शकता. तसेच blouse हे साडीवरती, लेहंगावरती सुद्धाही घातले जातात. आजकाल रेडी टू वेअर म्हणजे ज्यांना साड्या घालता येत नाही अशा प्रकारचे सुद्धा साड्या निघालेल्या आहेत. त्यावरती तुम्ही कशा प्रकारे साड्या या मिसमॅच करून म्हणजे साडीवरती blouse हे कसे तुम्ही मिसमॅच करून घालू शकता हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर वन आहे काठपदर साडी. काठपदर साडीमध्ये येतात पैठणी, कांजीवरम, बनारसी सिल्क तसेच साऊथ इंडियन सिल्क. काठपदर साडीमध्येच blouse हे त्यामध्येच दिलेले असतात. जर तुम्ही तेच blouse तसेच घातले तर तुमची साडी ही बिलकुल अशी आकर्षक दिसू शकत नाही. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, आजकाल थ्रेड वर्क म्हणजेच धाग्याने ब्लाऊजवरती तसेच आरी वर्क हे खूप रनिंग असे blouse चालू आहे. जर तुम्ही त्या प्रकारचे blouse साडीवरती घातले तर तुमची साडी ही खूप छान अशी दिसू शकते. तसेच येते कांजीवरम. कांजीवरम साडीचे बॉर्डर हे खूप मोठे असतात, तर त्यावेळी तुम्ही काय करू शकता, कांजीवरम काठाची पूर्ण जी स्लीव्स असते ते आपल्या कोपऱ्यापर्यंत म्हणजेच आपल्या एल्बोपर्यंत शिवले तर तुमची साडी ही खूप छान दिसेल. तसेच जर तुमच्या साडीचे काठ एकदम छोटे असतील म्हणजेच जर इथे एवढीशे असतील तर इथे आजकाल इथे फुगा म्हणजेच पफ blouse घालण्याची फॅशनसुद्धा आली आहे. जर तुम्ही तशा प्रकारचे blouse घातले तर तुमची साडी ही खूप छान अशी दिसू शकते. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फॅशनचे वेगवेगळ्या प्रकारचे आरीवर्क थ्रेडवरचे blouse तुम्ही घातले तर तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये खूप असे छान प्रकारे दिसू शकतात.
बऱ्याच जणींना साड्या ह्या घालायला खूप आवडत असतात, पण त्या साड्यांवरती कोणत्या प्रकारचे blouse घालायचे हे त्यांना माहितीच नसते. तर तुम्ही या प्रकारचे blouse तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Tip number two, contrast blouse. Contrast blouse ही आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ते कसे निवडायचे? तुमच्या साडीच्या इथे कॉर्नरला जर कोणताही कलर असेल किंवा साडीच्या पदराला जर कुठेही गोंडे असतील किंवा साडीच्या पदरावरती कोणत्याही प्रकारची डिझाईन असेल किंवा साडीवरती कोणत्याही कमी कलर असेल त्या प्रकारचं तुम्ही blouse घालू शकता. त्यालाच म्हणतात कॉन्ट्रास्ट blouse. म्हणजेच जर फ्लॉवर प्रिंट असेल तर त्याच्यावरती तुम्ही प्लेन प्रकारचं blouse घालू शकता किंवा जर तुमची साडी ही प्लेन असेल तर तुम्ही फ्लॉवर प्रिंटचं किंवा डिझाईनवालं blouse घालू शकता. ते खूप छान असं साडीवरती दिसून येते. किंवा आता मी ही जी व्हाईट साडी घातली आहे याच्यामध्ये आहे ब्लॅक कलर. जर तुम्ही याच्यावरती ब्लॅक कलरचं blouse घातलं तरीही तुमचा साडीचा लुक खूप छान असा उठून देऊ शकतो. तसेच तुम्हाला तुमच्या तुम्हाला कलर कॉम्बिनेशन हे लक्षात घ्यायला पाहिजे की तुमच्या साडीमध्ये कोणता कलर हा कमी आहे. म्हणजेच साडीमध्ये जो कलर सर्वात कमी असेल त्या प्रकारचा blouse तुम्ही निवडायचा आहे. त्यालाच म्हणतात कॉन्ट्रास्ट blouse. ही आहे टीप नंबर दोन. टीप नंबर तीन, अंडरटोन मॅच करायचं. कितीही फॅशन येऊ दे पण साडी हा प्रकार हा कधीच जुना होत नाही. कोणत्याही फंक्शनमध्ये साडी ही घातलीच जाते, पण तुमचा ओव्हरऑल लुक हा तुमच्या साडीपेक्षा तुमच्या ब्लाऊजवरती खूप छान उठून दिसतो. जर तुम्ही साडीवरती कोणत्याही प्रकारचं blouse घातलं तर तुमची ही साडी बिलकुल उठून दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला अंडरटोन मॅच करणे खूप जरुरी आहे. तर हा दिलेला आहे चक्र. जर तुम्हाला हा जर उलटा दिसत असेल तर मी इथे बाजूला लावते. हा आहे वॉर्म अँड कूल अंडरटोन. इथे दिलेला आहे हे आहे वॉर्म अंडरटोन आणि या साईडला दिलेला आहे हे कूल अंडरटोन. तर तुम्ही अशा प्रकारे blouse तुम्ही चॉईस करू शकता. आता हे आहे, जर तुम्ही ब्ल्यू प्रकारच्या अंडरटोनमधली साडी घातली तर तुम्ही ब्ल्यू प्रकारचंच म्हणजेच याच अंडरटोनमधलं तुम्ही साडीवरती blouse चॉईस करू शकता. जर तुम्ही वॉर्म अंडरटोनमधली साडी घातली तर तुम्ही याच प्रकारच्या blouse तुम्ही चॉईस करू शकता. म्हणजेच जर तुम्ही ग्रीन कलरची साडी परिधान केली असेल तर तुम्ही ब्ल्यू कलरचं किंवा पर्पल कलरचं blouse घातलं तर तुमची साडी ही खूप छान उठू श दिसू शकते. तसेच जर तुम्ही येल्लो कलरची साडी घातली असेल म्हणजेच वॉर्म अंडरटोनमधली साडी घातली असेल तर तुम्ही रेड किंवा ऑरेंज कलरचं जर blouse घातलं तर तुमची साडी ही सुद्धा खूप उठ-, छान उठून दिसू शकते. म्हणजेच तुम्हाला warm and cool undertone match करणं म्हणजेच कलर करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही हे वॉर्म अँड कूल अंडरटोन जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही साडी ही मिसमॅच करू शकता. म्हणजेच तुम्ही कोणत्याही साडीवरती कोणतंही blouse तुम्ही, अ, लक्षात घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला कळू शकतं की आपण कोणत्या साडीवरती कोणतं blouse नेसायचं आहे. यालाच म्हणतात मिसमॅच blouse. म्हणजेच तुमची साडी ही असते वेगळ्या कलरची आणि तुमचं blouse हे असतं वेगळ्या कलरचं. यालाच म्हणतात मिसमॅच कलरचं साडी आणि blouse. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे की आपण साड्यांवरती कोणत्या प्रकारचे blouse घातलेले आहे. जर तुम्हाला कोणकोणत्या वेगळ्या प्रकारचे जर पॅटर्नचे blouse किंवा वेगवेगळ्या प्रकारची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला किंवा डी एम करू शकता. तर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्यामुळे तुम्हाला तुमचं माझ्याकडचे जे नोटिफिकेशन आहे म्हणजेच मी जे व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.